नगर परिषद निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र तर आता दाखल झालेले आहेत आणि सर्वांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे माघारीकडे. खरं तर यंदा नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अभद्र युती देखील बघायला मिळाली आहेत. यासोबतच महायुतीमध्ये खास करून भाजपने खरं तर चांगला जोर हा लावलेला होता. स्वबळावर देखील अनेक ठिकाणी भाजपही लढते. त्यामुळे नक्की भाजपमध्ये चाललंय तरी काय आहेत, भाजपचे आता किती नगर परिषदेवरती खरं तर भाजपची सत्ता येणार असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. माझ्यासोबत आता जिल्हाध्यक्ष आहेत सुनिल बच्छाव. सर, जोरदार इन्कमिंग खरं तर पक्षात झालेले आहेत. अनेक ठिकाणी तर महायुतीलाच शह देण्याचा आपण प्रयत्न केला आहे, कारण जसं सिन्नर असेल किंवा माणिकराव कोकाटेंनाच शह देण्याचा प्रयत्न आहे, भाजपमध्ये आपण उमेदवार घेतलेला आहे. नक्की भाजपचं सुरू तरी काय?
आज आपण बघतोय की संपूर्ण भारतात त्याचप्रमाणे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं मोठ्या प्रमाणात वातावरण आहे. याचं मुख्य कारण म्हणजे की या देशाचं गौरवशाली नेतृत्व माननीय मोदीजी आणि एक विकास पुरुष आणि कणखर नेतृत्व देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुढे जातोय आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टीकडे येण्याचा ओढा वाढतोय. याचं मुख्य कारण असं आहे की पुढे विरोधकच नाही, विरोधकांना कुठेही मुद्दा नाही आहे, विकासाचं धोरण नाही आहे, एक एकसंघपणा नाही आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे येण्याचा ओघ वाढलेला आहे.
बरं, पण नगर परिषद निवडणुकीत आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी म्हणजे सिन्नर असेल, इगतपुरी असेल, यासोबतच भगूर देखील असेल की भगूरमध्ये एक वेगळी स्थिती बघायला मिळत आहेत. तर हे म्हणजे नक्की काय आता पुढे महायुतीतीलच नेते, जसं मी म्हटलं की माणिकराव कोकाटे यांचं उदाहरण झालं की त्यांना शह देण्याचा आपण प्रयत्न केला आहे का?
आज आपण बघतोय की आमचे नेते देवेंद्रजी असतील किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी आम्हाला स्पष्ट संकेत दिलेले, स्पष्ट निर्देश दिलेत. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला स्थानिक स्तरावर ज्या युती करायच्या असतील त्या ठिकाणी आपण युती करू शकतो. आज आपण बघतोय की सिन्नरमध्ये जर प्रमुख विरोधी पक्ष असेल तर तो राष्ट्रवादीच आहे, त्यामुळे राष्ट्रवादी बरोबरच लढायचं असेल तर मला असं वाटतं की आपण स्वबळावर लढलं पाहिजे, त्या दृष्टीने तो निर्णय घेतलेला आहे. आज आपण बघतोय की इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आम्ही भगूरमध्ये रा जर भगूरमध्ये शिवसेना हाच एकमेव पक्ष आमच्या पुढे आहे तर आम्ही राष्ट्रवादी आणि भाजप म्हणून तो युतीला सामोरं गेलो.
त्र्यंबकेश्वर खरं तर आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. आगामी कुंभमेळा देखील आहेत. आपण फक्त भाजपचाच उमेदवार असावात, दोन्ही पक्षाची घटक पक्ष यांची मदत मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र असं झालं नाही आहे. तिन्ही पक्षांनी उमेदवार उभे केले, आता माघारीसाठी प्रयत्न सुरू आहेत अशी देखील चर्चा आहे.
सुरुवातीपासूनच आमचा आग्रह होता की भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वरमध्ये स्वबळावर लढेल आणि त्या पद्धतीची आमची संपूर्ण तयारी झालेली आहे. आगामी काळातील सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगरी ही आमच्यासाठी महत्त्वाची आहे. याचं मुख्य कारण असं आहे की सर्व जे काही डेव्हलपमेंट गोष्टी आहे ते देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज आपण बघतोय की आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, गिरीशभाऊ असतील, या सर्व नेतृत्वांचा एकच म्हणणं आहे की त्र्यंबकेश्वर नगरीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे आणि लोकांच्याही मनात तेच आहे.
बरं, पण मग या दोघांचं काय? दोघांनी आता Ajit Pawar गट असेल, शिवसेना शिंदे गट, दोघांनी उमेदवार दिले.
इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दोघांनी त्याच पद्धतीची युती केलेली आहे आणि मला असं वाटतं की मैत्रीपूर्ण लढत होईल.
मैत्रीपूर्ण लढत होती. सर, असं देखील बघायला मिळत की काही ठिकाणी दोन दोन एबी फॉर्म दिलेले आहेत किंवा डमी उमेदवार आहे, म्हणजे हे नक्की काय, नक्की अधिकृत उमेदवार कोण समजायचा? इगतपुरी असेल, ओझरमध्ये देखील आहे.
आज आपण बघतो की ए बी फॉर्ममध्ये जो बी फॉर्म असतो त्याच्यामध्ये दोन ऑप्शन असतात.
बरोबर.
जो काही प्रथम प्राधान्याने दिलेला उमेदवार असतो त्या उमेदवाराचा जर अर्ज काही कारणास्तव रिजेक्ट झाला तर त्याच्यासाठी आपण दुसरा ऑप्शन म्हणून भरलेला असतो. जर का तो वैध फॉर्म असेल तर मला असं वाटतं की तो बी फॉर्म फक्त त्या वैध कॅन्डिडेटलाच जातो. त्यामुळे मला डमी उमेदवार हा फक्त एक सेफ म्हणून आपण भरलेला असतो. तो
ओके. सर, ठाकरे गट असा आरोप करतात की जे काही इन्कमिंग झाले आहेत हे फक्त भाजपकडून पैशांचं आमिष हे दाखवण्यात आलेलं आहेत, कुठेतरी सत्ता बघून हे सर्व जात आहेत म्हणून असा आरोप केला जात आहे.
भारतीय जनता पार्टीकडे येणारे जे काही हे असतील, नेते असतील, कोणी माजी आमदार आहेत, कोणी त्या त्या तालुक्यातील नेते आहेत आणि त्यांचं भवितव्य काय? आज जर बघितलं तर काँग्रेसकडे नेतृत्व नाही आहे, उबाठा गटामध्ये काहीच राहिलेलं नाही आहे आणि त्यामुळे ते जातील कोणाकडे आणि ते तिथं त्या पक्षामध्ये राहून त्यांचं राजकीय भवितव्य का त्यांनी अंधारात ठेवावं? आणि मला असं वाटतं की मोदीजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामुळे ते भारतीय जनता पार्टीकडे त्यांनी प्रवेश केला आणि पुढे सुद्धा वीस पंचवीस वर्ष जर या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असणार आहे तर त्या त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये, त्यांच्या त्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना विकास करायचा असेल तर त्यांना भारतीय जनता पार्टीकडे येऊन ते विकासाच्या मुद्द्यावर आलेले.
बरं, शेवटचा प्रश्न, आता अकरा नगर परिषदेपैकी किती ठिकाणी भाजपचा झेंडा फडकेल असं वाटतंय?
मला असं वाटतं की आता माहितीनुसार सहा ठिकाणी आपण थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपण उभे केलेले आहेत आणि सहाच्या सहा ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होईल आणि काही ठिकाणी नांदगाव असेल, मनमाड असेल त्या ठिकाणी शिवसेनेला आपण ती जागा सोडलेली आहे, येवल्यामध्ये राष्ट्रवादीला जागा सोडलेली आहे, भगूरमध्ये राष्ट्रवादीला आणि बाकी इतर ठिकाणी सहा ठिकाणी भारतीय जनता पार्टीने स्वबळावर तिथं निवडणूक लढवली आहे.
बरं, छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यामध्ये एक वेगळीच युती बघायला मिळाली की शरद पवारांचा जो उमेदवार आहेत आणि शिंदे गटाचे उमेदवार या दोघांची युती बघायला मिळालेली आहे.
मी तेच सांगतोय की जर का तिथं प्रबळ पक्ष जर राष्ट्रवादी असेल तर मग इतर पक्ष मिळून ते एकत्र येऊन त्यांनी त्या पद्धतीची युती केलेली.
तर एकंदरीतच सहा नगर परिषद निवडणुकीमध्ये स्वबळावर भाजपने उमेदवार दिले आहेत आणि या सहाही ठिकाणी भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास जिल्हाध्यक्ष यांनी व्यक्त केला आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.